नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर सरकारच्या एका योजनेची माहिती घेऊन आलो आहे. कृषी व अन्न प्रक्रिया कृषी आयुक्तालय आत्मनिर्भर भारत अभियान अंतर्गत केंद्र शासन पुरस्कृत PMFME प्रस्तुत प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. या स्कीममध्ये नाशवंत फळपिके, कोरडवाहू फळपिके, भाजीपाला, अन्नधान्ये, तृणधान्ये, कडधान्ये, तेलबिया, मसाला पिके, दुग्ध व पशु उत्पादने, सागरी उत्पादने, वन उत्पादने यावर प्रक्रिया करून विविध प्रकारचे उद्योग उभारता येतात. तुम्ही जर अन्न प्रक्रिया म्हणजेच फूड प्रोसेसिंग व्यवसायात असाल किंवा तो सुरू करायचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज आपण प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना PMFME याविषयी जाणून घेणार आहोत. ही योजना भारत सरकारने लहान व मध्यम उद्योजकांसाठी सुरू केली आहे. या योजनेत तुम्हाला आर्थिक मदत, प्रशिक्षण आणि मार्केटिंगची संधी मिळेल. चला तर मग संपूर्ण माहिती घेऊया. PMFME योजना म्हणजे काय? PMFME ही भारत सरकारची एक योजना आहे जिच्या मदतीने लहान अन्न प्रक्रिया उद्योगांना आर्थिक सहाय्य मिळते. यामध्ये व्यक्तिगत महिला बचत गट आणि लहान कंपन्या सहभागी होऊ शकतात. या योजनेचे उद्देश अन्न प्रक्रिया व्यवसायांना अधिक आधुनिक आणि मोठ्या बाजारपेठेसाठी तयार करणे आहे. तर आपण आता ह्या योजनेचे फायदे जाणून घेऊयात. ह्या योजनेत तुम्हाला आर्थिक मदत म्हणजेच 35% सरकारी अनुदान मिळेल. म्हणजे तुम्ही जर 10 लाख रुपयांचे मशीन घेतले तर 3.5 लाख रुपये सरकार देईल. कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध पण होईल. या योजनेअंतर्गत तुमच्या व्यवसायासाठी आवश्यक प्रशिक्षण आणि मदत देखील केली जाईल व ब्रँडिंग आणि मार्केटिंगचेही प्रशिक्षण दिले जाईल. जर तुम्ही महिला बचत गट किंवा शेतकरी उत्पादक संघटनांसोबत काम करत असाल तर तुम्हाला जास्त अनुदान आणि मदत मिळू शकते. नवीन मशीन, सुधारित पॅकेजिंग व ऑनलाईन विक्रीची संधी उपलब्ध होते. आता तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की ह्या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का, ह्या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता का? जर तुम्ही लहान अन्न प्रक्रिया व्यवसाय उदाहरणार्थ पापड, लोणची, मसाले, कुरडई, त्याचबरोबर दही, तूप, खवा, श्रीखंड यासारखी दुग्ध उत्पादने, तसेच पाव, बिस्किट, केक, कुकीज यासारखे बेकरी उत्पादने, सॉस किंवा जाम बनवणे, अजून बऱ्याच अन्न प्रक्रिया उद्योग ह्या योजनेअंतर्गत करू शकतात. या स्कीमबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन माहिती घेऊ शकता. धन्यवाद.